पुण्यापासून सुमारे साठ तर मुंबईपासून सुमारे एकशे तीस किलोमीटर अंतरावर असणारा पवनमावळातील तुंग किल्ला. गडाची उंची तीन हजार पाचशे सत्तावीस फूट. पूर्वी या भागात अतिशय घनदाट अरण्य असल्यामुळे या प्रदेशाला तुंगारण्य म्हणत असत. त्याकाळी या किल्ल्याचा उपयोग भोरघाट मार्गे होणारी वाहतूक आणि लोहगड, विसापूर, तिकोना, कोरीगड यासारख्या किल्ल्यांकडे होणारी शत्रूंची हालचाल टिपण्यासाठी होत असे. त्यामुळे या प्रमुख किल्ल्यावरील सैनिकांना शत्रूच्या हालचालीची चाहूल अगोदरच मिळालेली असायची आणि शत्रूचा सामना करण्यासाठी थोडा वेळ मिळायचा. गडावरती आपल्याला हनुमान मंदिर, मेटे, कातळात कोरलेले पाण्याचे टाके, प्रथम गणेश दरवाजा, त्यानंतर जिबे रचनेचा असलेले हनुमानद्वार, तसेच गणेश मंदिर आणि बालेकिल्ल्यावरती तुंगदेवीचे मंदिर पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला आणि गडाचे उत्तुंग सुळके आणि काठिण्य पातळी बघून महाराजांनी किल्ल्याला कठीणगड असे नाव दिले. गडाच्या डिटेल माहितीचा व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे, तो तुम्ही नक्की.